नमस्कार, आज मी तुम्हाला शनिदेवाला तेल का अर्पण करतात याची एक कथा सांगणार आहे. फार पूर्वीची गोष्ट आहे. शनिदेव आपल्या शक्तीने इतके गर्विष्ठ झाले होते की त्यांनी स्वतःला सर्वात शक्तिशाली समजायला सुरुवात केली. त्यांनी हनुमानजीच्या पराक्रमाबद्दल ऐकलं आणि त्यांना आव्हान द्यायचं ठरवलं. शनिदेव हनुमानजींकडे गेले आणि म्हणाले, अरे हनुमान, तुझ्या शक्तीबद्दल खूप ऐकलंय, चल माझ्याशी लढून दाखव. हनुमानजी शांतपणे म्हणाले, शनिदेव, मी आता श्रीरामाच्या ध्यानात आहे, कृपया मला त्रास देऊ नका. पण शनिदेव ऐकायलाच तयार नव्हते. हनुमानजींनी शांत राहून सांगितलं, कृपया जा इथून. पण शनिदेव अजूनही ऐकत नव्हते. शेवटी हनुमानजींनी आपल्या शेपटीला गुंडाळलं आणि रामसेतूची परिक्रमा सुरू केली. वाटेत शनिदेवाचं शरीर खडकांवर आपटत गेलं. ते ओरडले, अरे बापरे, सोड मला, चुकलं माझं. परिक्रमा संपल्यावर हनुमानजींनी शनिदेवाला सोडलं. मग हनुमानजींनी दयाळूपणे त्यांच्या जखमांवर तेल लावलं. शनिदेव कृतज्ञतेने म्हणाले, धन्यवाद हनुमानजी, यापुढे जे मला तेल अर्पण करतील त्यांचं आयुष्य समृद्ध होईल आणि त्यांना माझा त्रास होणार नाही. तेव्हापासून लोक शनिवारी शनिदेवाला तेल अर्पण करतात. धन्यवाद.